नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यातून सेलमला निघालेल्या खाजगी ट्रॅव्हल्सचा कर्नाटकात भीषण अपघात. अपघातात कडेगाव आणि तासगाव तालुक्यातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू. नेवरी येथील अर्णवी महाडिक आणि बस्तवडे येथील यश सावंत हे दोघे ठार. या अपघातात अन्य 6 प्रवासी गंभीर जखमी. कर्नाटकातील मोटे बेन्नूर गावाजवळ मार्गावर भीषण अपघात. VITA येथील व्यंकटेश्वरा या खासगी ट्रॅव्हल बसचा कर्नाटक येथे भीषण अपघात झाला असून यामध्ये 2 जण ठार तर 6 जण गंभीर जखमी झालेत. या अपघातात ठार झालेले दोघे SANGLI जिल्ह्यातील कडेगाव आणि तासगाव तालुक्यातील असल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघातात अर्णवी सचिन महाडिक वय 11 मुळगाव नेवरी आणि यश सावंत वय 20 राहणार बस्तवडे अशी मृतांची नावे आहेत. याबाबतची अधिकची माहिती अशी की विट्यातील व्यंकटेश्वरा ही खासगी प्रवासी वाहतूक करणारी ट्रॅव्हल्स विट्यातून सेलम मार्गे कोईमत्तूरकडे निघाली होती. या गाडीतून मूळगाव नेवरी येथील सेलम येथे गलाई व्यवसायानिमित्त वास्तव्यास असणारे सचिन महाडिक तसेच तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील सावंत कुटुंबीय काल सोमवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी विट्याहून कोईमुत्तरकडे निघालेल्या ट्रॅव्हल्समधून सेलमकडे निघाले होते. त्यानुसार या ट्रॅव्हल्सचा आज मंगळवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास कर्नाटक राज्यातील हावेरी जिल्ह्यातील बॅडगी तालुक्यातील मोटेबेन्नूरजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालाय. समोरून भरधाव वेगाने आलेल्या कारला चुकवण्याच्या नादात ट्रॅव्हल्स थेट रस्ता दुभाजकावर जाऊन आदळले आणि पलटी झाली. या भीषण अपघातात गाडीतील एकूण 31 प्रवाशांपैकी कडेगाव तालुक्यातील नेवरी येथील अर्णवी संजय महाडिक आणि तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील यश सावंत या दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य 6 प्रवासी या अपघातात गंभीर जखमी झालेत. अपघातातील जखमींवर हावेरी येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.